राखत बसली तर हा काही दीर बोंबालतोय, कसा दीर बोंबालतोय बघा. अवघड झालंय देवा, लय अवघड झालंय या. आ
तू बोकडाचं मटण
वा वा खा वा वा.
वा वा खा वा वा.
हा, ताजी झालीस की.
आ तुम्ही ताजं झाला, माझ्या गबाळ दाबून दाबून पैशाचं सगळं गडगच्च भरले की.
बोकडाचं
शिबो बोलते.
हा कसे बोंबालती या.
तर आणली का टपुरी ते?
ए आता बनवायला मी तुझं पैसे देतो, त्या मोबाईलचे पैसे मी देतो.
मोबाईलचा रुपया देत नाही का? तुमच्या भावाने पैसे दिले का मोबाईलचा?
मी दुधाचा पगार आला देणार आहे
आ दुधाचा पगार तर दिला तर घरातनं बाहेर काढेल तुम्हाला बी आता.
जर माझ्यावर जीव असेल
हा
हा
पेमेंट बुद्धीदार माझ्या नावावर.
होय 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 होय. आ रुपये तर नवऱ्याने दिले की नवऱ्याला धावते इंगा मग माझा बी.
माझ्या बँकेत खात्यात तसं माझ्या नावावर येऊ दे.
हिला हिला पैसे दे. आता का मग ती मला आधार कार्ड, बँकेचं पुस्तक आणि IFSC code दे.
हा.
तुझ्या खात्यावर निमा पैसे पगार आणि माझ्या खात्यावर निमा येतो.
आ निम्मा पगार तर दिला. आवाज तुम्ही उद्यापासून मसराकडेच येऊ नका आता.
ए, तुझ्या बायच्या इथे काय?
आ माझ्या बाच्या दे का, माझ्या सासूच्या दे.
काय
मी खडवा सांभाळला.
आ खड कधी शेण काढायचं माहितीये का?
तुझ्या बाई, तुझा बाई
हा माझ्या बापाचं सारखं का आता बोलल्याचं तोंडाला येतंय चांगला नाव काढल्याशिवाय भाकर जात नाही रे.
ए मसरा तुझी पण नाही, ती आईची माझ्या मसरा आहे. तुझं काय घ्यायचं?
हा आईची मसाई म्हणून का तुम्ही दाबता का बाय?
तो का बाहेर
तिला नीट सांग, तिला
आमच्या आम्ही दोघं बघू भाऊ.
हा आमच्या आम्ही बघू कशाचं बघताय? आ, इतक्या दिवस भावाला गबाळ दाबून दिलं तर दिलं ना, अजून बी द्या.
माझा भाव आहे, खाऊ दे.
हा खाऊ दे. एवढ्या दिवस तर भावाने भाव भाव करून सगळं गबाळ खाल्लं, तरी बी अजून बिचारा भाव गबाळात देताय. तुम्हाला काय वाटलं पाहिजे?
आम्ही इथं लय दिवसापासून राहतोय, तू मागे ना आले ग बस.
हा मग अरे मी आले म्हणून तुम्हाला हाय काहीतरी न्या, सगळ्या गावात तुम्हाला काहीतरी वळण.
तुझं काय
हा
लागली नाटकं करायला.
ए ती काल येऊन नाटक करायला ह्यांचं काय काय आहे? ही पालत्या घड्यावर पाणी घालणारी माणसं आहेत. यांचं काय ऐकतो बाया? आणि तू बायाचं खरं ऐकू नको. बाया आपल्याला टपरीवर घेतली ते बाया
होय होय, आता करू घेणार आहे. एवढं तुम्ही शान आहे वे.
भुका नाही तू जेव सर.
नाही नाही, मी जेवत नाही. मी गावात जाऊन भजी खाणार.
ए
मुंबईत तुम्ही जेवणच नको मला.
आवा कोण देतोय जेवायला? कोण देतोय जेवायला?
कोंबडा कापू बाबा घरून
आज बारस आहे, सोमवार आहे, मी खात नाही आज.
हा नाही नाही, मटण खायचं आहे दिराला, मटण खायचं आहे.
उद्या का?
बघा बघा, दिराला मटण खायचं आहे.
काही करायला
अरे तुझा काय असं ना, पण खाऊ दे की दोघं खाऊ मिळून.
मी एका माझ्या पुरतं खाईन, बोलवत नाही.
हा
ए दोघं खाऊ. ए माझी बायको बनवू नको, तुझी बनवू नको, आपण दोघं.
आम्ही आवा हादळ नाही मटणावर, आम्ही हादळ नाही,
अगं हा हाडळ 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 हाडळ.
ए अरे
तुम्हीच हाया.
दोघं कापून खाऊ.
हा तू हाडळच आहे.
काय ते बायांच्या नादाला लागलाय?
टपती नुसती वासानं.
आ, तुम्हीच टपताय.
2 किलो आणली का टपती आहे.
आ, 2 किलो आणले की टपती या.
म्हणून तिला ना तिला एका दगडाच्या धोंड्यात करील बघ.
तो बाबा, आम्ही आम्ही दोघं भाऊ.
नीट बोलायचं, नीट बोलायचं.
तुझा काय संबंध आहे?
तुझा काय संबंध आहे?
हा.
तुझा संबंध काय? तुझा बोलायचं नाही. आमच्या भावा भावा तू बोलायचं नाही, नाहीतर पुन्हा म्हणली नाही म्हणजे मागे नाही आली खाय की गपची.
मागणं आले म्हणजे?
मग.
म्हणजे मागणं आले म्हणजे आवा हजार माणसं तांदूळ टाकून आले या. मागणं आले म्हणजे?
ती आमची घर फोडायला.
मग
हा, घर फोडा. आ, तुम्ही घर फोडलं तुम्ही. एवढ्या दिवसाला गबाळ दाबले ते दाबले, अजून बी गबाळ पाहिजे म्हणता बाबाकडून. लाज वाटली पाहिजे थोडी तरी.
घर.
हा, घर फोडायला.
नखरा करू नको तशी.
हा बघ.
तुम्हीच नखरं करू नका, तुम्हीच नखरं करू नका.
ए, मोबाईल दी बघा चल.
हा, का बरं मोबाईल देऊ?
मग
तुझ्या धमक काय तर मोबाईल दिशील.
हा, ए, धमाक नाही माझ्यात, मोबाईल देत नाही मी.
हा.
हा.
लुबडाय शिकली लुबडाय.
म्हणजे
आ, तुम्ही लुबाडलं तेव्हा आता मी लुबाडलं का होता या?
ए, आवसा.
लोकांचं लुबडाय शिकली लोक.
हा, इतके दिवस तुम्ही लुबाडला की.
ए, जा रे. ये ये. बोंबलतोय काय?
नाही नाही, आता गोड बोलतो की बाबाला पाक. आता काय होता या?
उगा काय करू, तुला काय म्हणत जाऊ नको. तुला मोबाईल मिळाला, ग बस. आमच्या बघतो काय करायचं.
काय करायचं म्हणजे? काय करायचं म्हणजे? काय करायचं म्हणजे? हा.
तू उगाच काय नाटक करू नको. आमच्या आम्ही भाऊ भाऊ बघतो. तुझं काय बोलायला काय काम आहे?
काय बघायचं आहे भाऊ भाऊ तुम्ही? काय बघायचं आहे नेमकं काय भाऊ भाऊ?
ते आता तुझा पगार देणार आहे.
हा, कोण तुम्ही देणार आहे?
फेडायचा पैसे. अरे कशाला फत्र्यावर दगड टाकताय रे कडून?
कशाचे पैसे पडे? कशा?
पोरांनी जरा सांग, फत्र्यावर दगड फत्तर फोडायला लागलं.
आ, पोरं तुमच्यागतच आहे ते. पोरं तुमच्यागतच आहे ते.
अवघड झालंय काय, शाणी नाही ती पोरं.
पगार भावाच्या नावात द्यायचा आहे का?
निम्मा पगार द्यायचा.
का बरं द्यायचा?
आता ही मोबाईलचं पैसे दिले, त्यांच्या घरात लागली भांडणं.
तुम्ही मोबाईलचा पैसे द्यायचे नाही तर जावं ना. मला प्रेमापोटी घेतलेला मोबाईल आहे ती.
अगं पण त्यांच्या घरात लागली भांडणं.
आबा, मला तुमचाच भाव लय हाडळ आहे, तुमचाच भाव हाडळ आहे.
मग काय करा?
अजून पैसे पाहिजे होत आ.
काय नाही, त्याचे पैसे निम्म देऊन टाकू.
नाही नाही, निमा नाही, रुपडे नाही, एक रुपडे मी देत नाही. टेन्शन देऊ नका मला तुम्ही बी करून.
ए, त्याचा पैसे मी देणार.
मी देऊन देत नाही.
नाहीतर मोबाईल तर माघार दे.
का बरं देऊ? तुम्ही घ्या मला आयफोन, मी मोबाईल माघारी. घ्या मला फोन मग.
असं कर, मलाच कुठं तर नेऊन ये का.
हा, असे या येऊन देऊ नका तुमच्या मग.
ए, तुझं बोलायचं संबंध नाही.
हा. काय बस बोलायचं म्हण नाही म्हणजे?
अजिबात बोलायचं नाही. आम्ही भावाला पैसे देणार.
द्या भावाकडे. आता भावा संग उद्यापासून भजी खावा तुम्ही.
कुठं आहे खोकडं? खोकडं कुठं आहे?
कसलं कुकडं?
ती मोबाईल मला दाखव, चल.
का घरात आहे या?
मग ती मोबाईल खोकन मोबाईल भरून देऊन टाक. ठीक आहे.
नाही नाही, मी मोबाईल देत नाही.
मी अगं ती किती हजार मोबाईल मला सांग.
17 आहे.
17,000चा मोबाईल त्याला देऊ.
हा.
मी तुला आयफोन 19 घेतो.
अहो आयफोन 16 नाही नाही, तुम्ही 17,000चा मोबाईल घेतला ना, आयफोन 16 कवा घ्यायचा आणि आयफोन 19 17 कवा यायचा?
चल. मी
मी आल्याव येईल, मी आल्याव.
तुला 3.5 लाखाचा मोबाईल घेऊन देतो, त्याची मेमरी फुल होत नाही.
होय.
एक नंबर पोरग पडलं.
बापू उठ बापू.
ए उचलाय त्याला.
<laughs> उठलं.
कशात पडला रे?
कसा पडला बघा.
काय लागा कोंबडा खायला बेत का तुझा?
अय आज सोमवार आहे या. लई याड आहे भावाला मटण खायची. हे कुठे कुठे आणले द्या या?
नाटक करू नको, नाटक करायची नाही ते, कळलं का?
नाही नाही, काटे आता मारताय का मला?
हा बोलायचं नाही, मारायचा विषय नाही.
मारताय का काट्यानं? मग काटे घेऊन कशाला आलाय तुम्ही?
आम्ही भाऊ भाऊ बोलत असताना तू मधी बोलायचं नाही,
नाही नाही, तुम्ही भाऊ भाऊ बोलत असताना म्हणजे.
आणि तू जर मधी बोलली तर माझ्या नावाची सगळी इस्टेट मी त्याच्या नावावर लिहून देणार आहे. हा नाटक करायचं नाही तर.
अव एवढ्या दिवस पैसे दिलं, आता राहिले तुमच्याकडे इस्टेट जमीन, ते बी द्या भावाच्या नावे करून परत जावा.
हा
ताट घेऊन मागा नाही खुरपटी काव घेऊन लोकांच्या रानात रोजगाराला बांधाने.
मी सगळी इस्टेट भावाच्या नावावर बक्षीस पत्र करून टाकणार.
आ एवढा त्याला काळीज मोठं लागतं, काळीज. हा
पण किरकोळ मोबाईल साठी भांडण करायचं नाही.
अव तुम्ही मोबाईल मला घेतला नाही बायकोला, आणि तुम्ही भावाच्या नावी जमीन करून द्यायला लागला बी. अव माझ्या जावासारखं काळीज या जगात कोणाचं नसेल.
म्हणून तू सोड,
हा पितून सोड म्हणजे बरोबरच आहे यान. खोटं आहे काय? अव जावाला म्हणून मला मोबाईल घेतला. असला नवऱ्यापाशी 10 वर्ष या काय म्हणते संसार करून रुपड्याचा मोबाईल घेतला नाही, कवा साडी घेतली नाही सणावाराला, आणि इथं बोलायला लागले तर मला.
तुला साड्या कपाट भरलंय.
आ माझ्याच आई बापाने घेतलेल्या त्या साड्या, तुम्ही कवा एक साडी घेतली मला?
आई बाप फुकाट देत नाही,
आई बाप नाही ना, पैसे देता वाटतंय तुम्ही माझ्या आई बापाला.
फुकाट देत नाही.
फुकाट देत नाही.
लेक आहे कर्तव्य लेख सांभाळायचं.
आ अगं आवाज तुम्हाला बी एक लेख हाय, ध्यानात राहू द्या. तुम्हाला बी एक लेख हाय, एवढंच ध्यानात राहू द्या, काय ध्यानात राहून देऊ नका.
नाटक करू नको.
नाटक करू नको.
मी तुझा पगारी तू एवढा सांगा, मी तुला खात्याच्या 10 दिवसाला अडीच
द्या द्या, ए 2,500 द्या, नाहीतर 2.5 लाख द्या, आणि परत जेवायला भावासारखा भजी खात जावा बोंबल्यात.
मोबाईल.
मला काय ज्ञान देणार या? मला काय ज्ञान देणार नाही. एवढे दिवस बी तुम्ही भावाला गबाळ दाबाय दिलं आणि अजून बी द्या. आणि आता तुम्ही ताट घेऊन मागाय जावा लोकांच्या दारात.